दारूच्या नशेत बापलेकाच्या झालेल्या भांडणात बापानं स्वतःच्या मुलाला जीवे ठार मारले. उपनगर पोलीस ठाण्यात गेल्या चौथ्या दिवशी दुसऱ्या खुनाचा गुन्हा दाखल झालाय. याबाबत परिसरातील नागरिकांनी सांगितले की अनिल विठ्ठल गुंजाळ, वय वर्ष वीस, राहणार आम्रपाली झोपडपट्टी, उपनगर कॅनल रोड असे बेपत असे बापाच्या हल्ल्यात मृत्यू प मुखी पडलेल्या दुर्दैवी मुलाचं नाव आहे. विठ्ठल गुंजाळ आणि त्यांचा मुलगा अनिल गुंजाळ हे रोज नशेमध्ये भांडण होत असत. गेल्या महिनाभरात दहा ते पंधरा वेळा एकमेकांची हाणामारी होत होती. काल रात्री बापलेक प्रचंड नशेत असताना त्यांच्यात वाद झाले. बापानं मुलगा अनिल याच्या डोक्यावर जड वस्तूनं मारल्यानं तो बेशुद्ध झाला. त्यास नागरिकांच्या मदतीनं बिटको रुग्णालयात आणि त्यानंतर जिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले. मात्र आज सकाळी तो मयत झाला असल्याचं उपनगर पोलिसांनी सांगितलंय. हल्लेखोर बाप विठ्ठल गुंजाळ याला तात्काळ पोलिसांनी ताब्यात घेतलंय. उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम दुपारपर्यंत सुरू होतं.
उपनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत आम्रपाली झोपडपट्टी या ठिकाणी डायल एकशे बाराला कॉल झाला होता. या ठिकाणी एका नशेडी बापाने मुलाला मारलेलं आहे. तर त्या ठिकाणी आमचे रात्रीची वेळ होती साडेदहाच्या सुमारास. त्या ठिकाणी आमचे डायल एकशे बाराची टीम त्या ठिकाणी गेली आणि त्यांनी तो रक्ताच्या थारोळ्यात पडलेला असल्याने आम्हालाही कळवलं. आम्ही स्पॉटला गेलो, त्याला हॉस्पिटलाइज करण्यासाठी सिव्हिल हॉस्पिटलला पाठवलं आणि तो जो नशेडी त्यांचा बाप होता त्याला आम्ही ताब्यात घेतलं होतं रात्रीच काल. सदर जो जखमी आहे त्याच्यावर सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी उपचार सुरू होतं. तर आज सकाळी त्याला डॉक्टरांनी उपचारादरम्यान मयत घोषित केलेलं आहे. तर आमच्याकडे बी एन एस एकशे तीनप्रमाणे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आणि जो मारेकरी आहे नशेडी बाप, त्याचं नाव आहे विठ्ठल गुंजाळ आणि त्यांचा मुलगा मयत अनिल विठ्ठल गुंजाळ. तर आरोपी बापाला आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि.
अधिकचा तपास पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजू फुलपगारे करत आहेत. गंधर्व नगरी या ठिकाणी रविवारी संध्याकाळी एका आठ वर्षीय मतिमंद मुलावर अतिप्रसंग करून त्याचा खून केल्याची घटना घडली होती. पोलिसांचा याबाबतचा तपास सुरू असतानाच दुसऱ्या खुनाचा गुन्हा घडलाय.